नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा बोंबील बटाटा रस्सा बनवलेला आहे. खूप छान लागतो मैत्रिणींनो. आता पावसातून कसं मच्छी मिळत नाही, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये सुके मच्छी भरून सुकून मस्त साफ करून बरण्यांनी भरून ठेवायचे, म्हणजे कसं आपल्याला पावसाळ्यात उपयोगी पडतात. तर ही रेसिपी नक्की बघा मैत्रिणींनो, खूप छान रस्सा होतो. नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार. चल तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई ठेवून घेतलेली आहे मी, त्यानंतर तेल टाकलेलं आहे. आपल्याला बोंबील स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर बारीक तुकडे तुम्हाला हवे तर असेल तसे तुकडे तुम्ही करू शकता. आणि बोंबील स्वच्छ असे चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचे मैत्रिणींनो, कारण कसं त्याच्यावरती कचरा असतो पूर्ण निघून जाणार. धुवून घ्यायचे चार ते पाच पाण्याने, मस्त छोटे छोटे असे तुकडे करायचे. पाणी त्याच्यातलं पूर्ण निचरून घ्यायचं आहे. आणि ते तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत बोंबील. खूप कडक करायचे नाही, नाही तर शिजताना खूप वेळ लागतो. तर तेलामध्ये असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हा रस्सा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबतही खाऊ शकता. तर इथे बोंबील बघा तळून झालेले आहेत आपले तेलामध्ये. आणि तेल थोडंसं जास्त टाकायचं, छान लागतो रस्सा, दिसताना पण छान दिसतो. आता बोंबील मी तळलेले एका प्लेटमध्ये साईडला काढून घेतलेले आहेत. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत मैत्रिणींनो, मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. इथे कांद्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे, कांदा थोडा जास्त वापरायचा, छान बोंबीलचं कालवण लागतं. आता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाचा थोडा कमी वापर करायचा, कारण बो बोंबील खारे असतात. हवं असेल तर आपल्याला नंतर टाकता येतं. कांदा थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा मैत्रिणींनो, छान अशी ग्रेव्ही तयार होते. कांदा परतवायची बिलकुल घाई करायची नाही. कांदा मस्त असा खमंग तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर मी ते कढीपत्ता टाकलेला आहे. तर बघा कांद्याचा कलर बदललेला आहे. इथपर्यंत आपल्याला कांदा मस्त तेल सुटलेलं आहे कांद्याला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला एक बटाटा पण टाकायचा. मी दोन बटाटे टाकलेले आहेत. बटाणे बो म्हणजे नुसता बोंबलाच्या रसापेक्षा बोंबील आणि बटाटे दोन्ही मिक्स केले ना तर छान रस्सा लागतो.
आता पूर्वीच्या काळी बघा बटाट्यांची साल काढायची नाही, छान लागायचं, पण आता साल काढून टाकतात. पण मी बटाट्यांची सालही तशीच ठेवलेली आहे. छान दिसतात पण छान आणि खायला पण छान वाटतात. आता कांदा टोमॅटो आपल्याला एकदम तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे पूर्ण त्याची अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. आपल्याला इथे वाटपाचा वगैरे काही वापर करायचा नाही. तर बघा कांदा आणि टोमॅटो किती मस्त परतून झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय काय मसाले वापरायचे आहेत बघा. इथे मी धना आणि जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. माझे दोन्ही पण मिक्स आहे, धना जिरा पावडर दोन्ही पण मिक्स आहे. कलरसाठी मी थोडीशी बेडकी मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर हळद टाकली आहे. आणि आमचा जो घरगुती मसाला आहे ना तो टाकून घेतलेला आहे मी. आमच्या ह्या घरगुती मसाल्यामध्ये सगळं आहे, गरम मसाले, धना जिरा पावडर, सगळं ऑल सगळं आहे. त्याच्यामुळे याच्या ह्या मसाल्यामध्ये मैत्रिणी भाज्या ना खूप छान होतात, सुक्या म्हणा ग्रेव्हीवाल्या खूप छान भाज्या होतात. आता हा मसाले आपण टाकलेत, एक मिनिटभर आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तर बघा किती मस्त असा कांदा टोमॅटो कलर पण मस्त आलेला आहे. म्हणजे हे मेन आपण जे बोंबील रस्सा बटाटा रस्सा बनवतो ना, याच्यावरती मेन कांदा टोमॅटोचा वापर जास्त करायचा आणि तेलामध्ये छान परतवायचा. खूप छान लागतो मैत्रिणी हा बोंबील बटाट्याचा रस्सा. तुम्ही एकदा करून बघा माझ्या पद्धतीने, तर तुम्ही नक्कीच परत परत करून बघणार. आता आपण जे बोंबील तळलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. हे बघा बटाटा मी साल अशीच ठेवलेली आहे, दोन बटाटे टाकलेले आहेत. तुम्हाला हव्या तशा फोडी तुम्ही करून टाकू शकता, उभ्या केल्या तरी चालेल. तर मी छोट्या अशा फोडी करून टाकलेल्या आहेत. आता बोंबील आणि बटाटे आपल्याला कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता एक साईडला मी कोमट पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. कोमट पाण्याने काय होतं, आपण जे ग्रेव्हीवालं बनवतो त्याची चव ही तशीच राहते. थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. कोमट पाणी करायचं, खूप गरम पण पाणी टाकायचं नाही, कोमट करायचं फक्त. तर एक मिनिटभर आपल्याला बोंबील आणि बटाटे मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकदम पाणी कधी टाकायचं नाही, डायरेक्टली खूप पाणी टाकायचं नाही, म्हणजे आपल्याला जेव्हा जेवढं पाहिजे त्यापेक्षा कमी पाणी टाकायचं. थोडं पाणी टाकून मी परतून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता, पण हे कमी ग्रेव्हीत छान लागतं.
आता मी कोमट पाणी इथे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं मैत्रिणी कमी गॅसवरती ठेवून द्या. झाकण ठेवून इतका मस्त भन्नाट रसा होतो बोंबील आणि बटाट्याचा सगळा अर्क मसाल्यांमध्ये उतरतो आणि इतकं छान लागतं. मैत्रिणी, माझी बोंबील बटाट्याची रेसि रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही करून बघा तुमची रेसिपी कशी झाली मला पण कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. कसा वाटला video like, share, subscribe. Bye.